रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. मिरजेत आरपीआयच्या भव्य स्वागत कमानीचे उद्घाटन, जयंती शांततेत व उत्साहात साजरी करण्याचं आवाहन. मिरज शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकातून मोठ्या प्रमाणावर नागरिक या सोहळ्यासाठी मिरजमध्ये येतात. या पार्श्वभूमीवर Republican Party of India Athawale गट यांच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य स्वागत कमान उभारण्यात आली आहे.
या कमानीचे उद्घाटन आमदार इद्रिस नायकवडी, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, मकरंद देशपांडे, पांडुरंग कोरे, अरविंद कांबळे, सचिन सकटे यांच्या हस्ते फीत कापून व नारळ फोडून करण्यात आलं. श्वेतपद्म कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली व पोपट कांबळे यांच्या पुढाकाराने ही कमान उभारण्यात आली आहे. उद्घाटन प्रसंगी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. श्वेतपद्म कांबळे यांनी जयंती शांततेत व उत्साहात साजरी करण्याचं आवाहन करताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची सर्वांनी काळजी घ्यावी असं सांगितलं.
विश्वरत्न परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साऱ्या जगात साजरी होत आहे. मिरज शहरामध्येही उत्साहामध्ये कुठेही कमी न पडता सालाबादप्रमाणे Republican Party of India Athawale यांच्या वतीनं भव्य दिव्य अशी स्वागत कमान जी मिरजेच्या ऐतिहासिक नगरीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते त्यातला एक चांद लावण्याचं काम ही कमान करत असते आणि अशा या कमानीचं उद्घाटन आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं आज मिरज मार्केट येथे करण्यात आलेले आहे. मी आपणास या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो आणि मी साऱ्या समाज बांधवांना एक विनंती करतो की उद्याच्या दिवशी जेव्हा मिरवणूक असेल आणि उद्याच्या दिवशी जेव्हा आपण बाबासाहेबांना अभिवादन करत असाल त्यावेळी कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार आपल्या मती आपल्या मार्फत घडणार नाही याची सर्वप्रथम सर्व भीमसैनिकांनी नोंद घ्यावी आणि ही जयंती अतिशय उत्साहात आनंदात साजरी करा, पण कुठेही कायद्याला गालबोट लागेल असं वर्तवणूक आपल्या मार्फत होता कामा नये याचीही दक्षता आपण सर्वांनी घेतली पाहिजे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जी स्वागत कमान यावर्षी उभा केलेली आहे त्याचा आम्ही भारतीय संविधानाला जे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत तो आपल्याला आम या माध्यमातून दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही सर्वांनी, पोपट कांबळे असतील, सचिन सकटे असतील, अरविंद कांबळे, योगेंद्र कांबळे, अविनाश कांबळे, अभिनव कांबळे आणि Republican Party of India Miraj शहरातील, शहर जिल्ह्यातील आणि युवक आघाडीचे सर्वच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी यामध्ये प्रामुख्याने सहभाग घेऊन ही कमान आम्ही उभी केलेली आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.